आजचा दिवस अतिशय खूप सुंदर आहे. हे दंडकारण्य आहे, आपल्या बाजूला अंजनेरी पर्वत आहे, जिथे दिव्य पुरुषाचा, महापुरुषाचा, जगाचा संत मायबाप, साधू संन्याशी आणि रामाचा परमभक्त आपल्या हनुमंतरा हनुमंतराचा जन्म अंजनी नगरीला झालेला आहे. आपल्या बाजूलाच आहे, त्यांच्या चरणात आपण बसलेले आहात. माता गौतमीच्या साक्षीनं, भगवान त्र्यंबकराज त्र्यंबकराजाच्या साक्षीनं, माझा निवृत्ती दादा निवृत्ती दादाच्या साक्षीनं आपण सर्व भगवंताचं नाम चिंतन करताय. आपण सगळे आध्यात्मिक आहात. आपण गुरु कुणाला म्हणावं, आपण कुणाला शरण जावं, आपल्या आयुष्यामध्ये ज्ञानी पुरुष आल्याच्या नंतर आपली प्रगती कशी होते, आपल्या मनाचा संशय कसा जातो, आपल्या मनाचे विकार कसे नाहीसे होतात आणि आपण मानवतेचं कसं जीवन जगतात, याच्यासाठी मी महापुरुषांचे काही नावं घेणार आहे. सज्जनांनो, आपण सर्व खूप भाग्यवान लोक आहात. गुरुदेवाला तुम्ही अ श्रीराम शक्तिपीठ चॅनलवर बघत असाल, प्रत्यक्षात तुम्ही इथे येऊन पण गुरुदेवाचं श्रवण करत असाल. आपल्या दिव्य भारताला या भारत मातेचा सुपुत्र विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार, या दिव्य पुरुषाला आपण सर्व गुरु मानतात. एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे. सज्जनांनो, हा महाराष्ट्र ज्याने घडवला, या महाराष्ट्राला दिव्य भव्य असा राजा लाभला. रयते माझं दैवत आहे, रयते माझं सर्वस्व आहे. म्हणजे या दिव्य महाराष्ट्राला आपल्या सर्वांच्या हृदयाला प्रेरणा देणारे, आपल्या सर्वांचं गुरुस्थान आपण अंतकरणापासून त्या राजाच्या चरणी आपण नतमस्तक होतात. आपला राजा शिव छत्रपती आपले गुरु आहेत, आपण गुरु मानतात. एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे. सज्जनांनो, आपल्या महाराष्ट्राचे, भारताचे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले या दिव्य पुरुषाने आपल्या धर्मपत्नीला, हो तेव्हाच्या इंग्रजांच्या काळामध्ये लक्ष असतं बरं, हो तेव्हाचा काळ फार खडतर होता. आपण इतिहासाचे सगळे साक्षी आपण आहात, आपण वाचक आहात, सगळे सुज्ञ लोक आहात. इंग्रजाच्या तशा काळामध्ये, बाटासाठीच्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपली स्वतःची धर्मपत्नी, विद्याची जननी, हो विद्याची आपण असं म्हणू कंटिन्यू वाहणारी ज्ञानगंगा माता सावित्रीला शिक्षिका बनवलं. आणि आज माझ्यासमोर माझ्या माता भगिनी बसलेल्या आहेत ना, ह्या सर्व सावित्रीच्या मुली आहेत. हो, आणि आज स्त्री सन्मानानं जगते, सन्मानानं ती शिकते. हो, हे राष्ट्रपिता आणि ही विद्याची जननी माता सावित्री हे आपले खरे गुरु आहेत. एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे. आपल्या सर्वांना प्रेरणा देणारी माता भीमाई ह्या दिव्य पुत्राला, ह्या दिव्य बाळाला आपल्या पावन कुशीमध्ये ठेवून, गर्भामध्ये ठेवून जन्म देणारी भीमाई रामजी पिता. हो, आणि महामानवाच्या पूर्ण जीवनामध्ये, प्रवासामध्ये अतिशय कष्टानं, श्रमानं, विश्वासानं, धैर्यानं साथ देणारी माता रमाई. हो, हे आपले गुरु आहेत, ह्या गुरु माता आहेत आपल्या. आणि विशेष माझ्या राजाला जन्म देणारी माता जिजाऊ, घडवणारी माता जिजाऊ, शूरवीर बनवणारी माता जिजाऊ. हो, खरंच हे आपल्या गुरुस्थानी आहे. आणि विशेष पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी, आपण सर्वांच्या परिचयामध्ये आपण अहिल्याबाई होळकर म्हणतात, पण हे पुण्यश्लोक ही अहिल्यादेवी राजमाता. हो, मला असं वाटतं मोठ्या मोठ्या भारतात झालेल्या राजांनी जे काम केलं नाही ते माझ्या राजमातानं केलेलं आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक गावामध्ये प्रत्येक देवाला तिथे जाल ना, घाट कुणं बांधलेला आहे, तुम्हाला राजमातेचा पुतळा दिसेल. बरोबर आहे. हे मंदिर कुणं बांधलंय, याचा जीर्णोद्धार कुणं केलेला आहे, पूर्ण भारत भ्रमण त्या राजमातानं केलं. हे खरे आपले गुरु आहेत, ह्या खऱ्या आपल्या गुरु माता आहेत. हो, संभाजी राजे एवढा मोठा त्याग, एवढा विद्वान, हो, म्हणजे राजा शिव छत्रपतीचा हा लाडका विद्वान शूर वीर मुलगा प्रत्यक्षात राजाच्या पावलावर पाऊल टाकून त्या मार्गानं या रयतेचं राज्य कसं असावं, या रयतेची या रयतेची प्रजा कशी असावी आणि या रयतेच्या प्रजेवर प्रेम कसं करावं, हो, लक्ष असू द्या कशा पद्धतीनं त्या राजाची हत्या केल्या गेली, पण शेवटपर्यंत ह्या धर्माला, ह्या मातीला एकनिष्ठ राहून जेवढे माझ्या संभाजी राजानं जेवढे घाव सहन केले असतील तेवढे जगामध्ये आतापर्यंत कोणी झालाही नाही, होणारही नाहीये. हो, हे गुरु आहेत, हे गुरुस्थानी आहेत आणि यांना जर तुम्ही गुरु मानून जगले तर खरं अध्यात्म आपण करत आहात, खरे आध्यात्मिक आपण आहात. हो, छत्रपती शाहू महाराज आरक्षणाचे जनक, जोपर्यंत सर्व सुख सुविधा माझ्या रजल्या गांजल्या बांधवांना भेटत नाही तोपर्यंत ते बांधव समाजामध्ये येणार नाहीये, सन्मानाने जगणार नाहीये, त्यांची प्रगती होणार नाहीये. हो, ह्या देशाचा महाराष्ट्राचा विचार करणारे हो हे असे दिव्य भव्य राजे हे आपले गुरु आहेत. आणि गुरुपौर्णिमा यांच्याच नावानं साजरी झाली पाहिजे. गुरुपौर्णिमा यांना मान वंदना देऊन, त्यांचं चिंतन करून, त्यांच्या मंगल कार्याचं स्मरण करून, चिंतन करून ही गुरुपौर्णिमा साजरी झाली पाहिजे. सज्जनांनो, हे व्यासपीठ ना, हो हे व्यासपीठ खूप जबाबदार व्यासपीठ आहे. जेव्हाही मी एक्सप्लेन करतो तेव्हाही मी सांगतो हे व्यासपीठ हे जबाबदार व्यासपीठ आहे. सज्जनांनो, महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राची ओळख झाले, महाराष्ट्राची जडणघडण, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राला ज्यांनी योगदान दिलं. हो, मी आता ह्या पुण्य महात्म्यांचे, ह्या लोक शिक्षकांचे जे मी आता नावं घेतले ना, मी तर असं म्हणतो की मी खूप भाग्यवान आहे, आपण सगळे भाग्यवान आहात. या दिव्य पुरुषाचे नाव आपल्या मुखामध्ये आले, यांची आठवण आपल्याला आज झाली. हो, आणि माझ्या माता भगिनींना मी एवढंच सांगेल, आपल्याला काय बनायचंय? अहिल्याबाई होळकर राजमाता बनायचंय, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, आणि आपल्याला सगळ्यांना कोण म्हणायचंय? माता सावित्री विद्याची जगत जननी. हो, हे आपल्या सगळ्यांच्या विचारातून, वागण्यातून जर होत असेल, बनत असाल तरच अध्यात्म ह्या व्यासपीठाला अर्थ आहे, नाही तर या व्यासपीठाला अर्थ राहणार नाहीये. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी विशेष आपण उपक्रम राबवताय. सज्जनानो, श्रीराम शक्तिपीठामध्ये गुरुदेवाचा जेव्हा व्हिडिओ जातो आणि त्या व्हिडिओला सगळ्यांचा रिप्लाय, सगळ्यांच्या कमेंट्स असतात, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम. हो, जेव्हा बघा श्रीराम आपण सगळेच म्हणतात, जय शिवराय बऱ्याच प्रकारे म्हणताय, जय जगदंब आपण बऱ्याच प्रकारे म्हणताय, पण लक्ष असू द्या, जेव्हा तुमच्या मुखामध्ये जय भीम येईल तेव्हा हे खरं श्रीराम शक्तिपीठ समाजामध्ये काम करत आहे. जोपर्यंत जय भीम तुमच्या मुखामध्ये येत नाही तोपर्यंत आपण पूर्ण असू शकत नाहीये. हो, मला टाळ्या नाही ऐकवायला तुमच्या.
मी माझ्या माता भगिनींना सांगितलं, कारण महिला ही अबला नाहीये, महिला ही चुलीपुरती मुलापुरती नाहीये. आज ती पुरुषांबरोबर काम करते, आज ती शिकते, ती डॉक्टर आहे, वकील आहे, ती नगरसेविका आहे, आज ती आमदार आहे, आज ती खासदार आहे, आज ती राष्ट्रपती आहे, पंतप्रधान आहे, मंत्रिमंडळामध्ये आज ती पुरुषांबरोबर काम करते, पुरुषांबरोबर ती पगार कमवते आणि पुरुषाबरोबर तिला सन्मान आहे. हे कुणं दिलंय? त्याचं नाव आहे जय भीम. त्याचं नाव आहे. एकदा सगळ्यांनी वर हात करायचे आणि आपल्याला जय भीम म्हणायचं. एकदा सगळ्यांनी वर हात. जय भीम, जय भीम, जय भीम. गुड गुड गुड, छान छान छान, thank you. खूप छान वाटलं, कारण की जेव्हा तुमच्या अंतकरणामध्ये जय भीमचा नारा, जय भीमची ऊर्जा तुमच्या हृदयापर्यंत पोहोचल आणि तुमच्या विवेक बुद्धीला सपोर्ट करेल, प्रेरणा देईल की मतभेद सगळे गंगेला आम्ही सोडून दिलेले आहेत. कुठं सोडलेले आहेत? गंगेला सोडलेले आहेत. आणि ती गंगा माता समुद्रामध्ये नेऊन डिझॉल्व करत आहे. काय करत आहे? हो, नष्ट करत आहे. आणि जोपर्यंत सन्मानाने आपण जय शिवराय, जय भीम, जय श्रीराम हो आपण म्हणत नाही, तोपर्यंत आपल्या मनातले जे अनंत वर्षापासून दिवसापासून जे आजार आहेत, मेंटली प्रॉब्लेम आहेत, ते दूर होणार नाहीये. सगळे खुश आहात तुम्ही? ओके. आता स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आता कोणीही आजारी पडणार नाही, कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी मला आपल्याला एवढीच एनर्जी द्यायची होती, कारण की वर्षभर जास्त तर सांगणार नाही मी, काय मी काय ज्योतिष वगैरे बघत नाही किंवा मी भविष्यवाणी सांगत नाही की मी अंतर्ज्ञानी नाही की मी देवाचा अवतार नाहीये, कारण की तुम्हाला सांगत मी आजारी पडणारच नाहीये. पण आज अशा दिव्य पुरुषांचं आपण नामस्मरण केलंय, आज व्यास सारख्या विद्वानाचं आपण नामचिंतन केलंय, आज भगवंताचं आपण नामचिंतन केलेलं आहे. तर निश्चित एका वर्षाची येणाऱ्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला निश्चित विश्वास आहे, आत्मविश्वास आहे, कॉन्फिडन्स आहे की एनर्जी तुम्हाला राहणार आहे. रामकृष्ण हरी. आणि तुम्ही आजारी पडणार नाहीये. कोणाला बीपी असेल, शुगर असेल, कोणाला मेंटली प्रॉब्लेम असेल, कोणाच्या मनामध्ये काही संशय असेल, बरोबर आहे. आणि जाता जाता मला एवढं पण सांगायचं होतं, जय भीम ज्यांना आवडत नसेल, जय भीम ज्यांची कमेंट्स येत नसेल, समजायचं ना ते गुरुदेवांचे शिष्य आहेत, ना श्रीराम शक्तिपीठाला ते फॉलो करतात, ना श्री श्रीराम शक्तिपीठाला ते जॉईन आहेत, कनेक्ट आहेत, लक्ष असू द्या. कारण की आपल्याला संविधान आहे म्हणून सन्मानानं जगतात. संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो, संविधानाच्या माध्यमातून सगळ्या देशाचा व्यवहार देवाणघेवाण चालते. संविधान आहे म्हणून आपण सुरक्षित आहात, संविधान आहे म्हणून आपण गुन्हा गोविंदानं राहत आहात. आणि मला असं वाटतं संविधान ह्या सगळ्या आपल्याला ऍक्टिव्हिटी जर परिधान करत असेल तर त्या दिव्य पुरुषाचं नाव आपल्या कमेंटमध्ये असायलाच पाहिजे. आणि जर ह्या मंगल नाम तुमच्या मुखात असेल तर मला मला आत्मविश्वास वाटेल की श्रीराम शक्तिपीठ माझ्या बरोबर आहे. सज्जनांनो, आपण सर्व ईश्वराचे बाळा आहात. भगवंतानं कधी मतभेद केला नाहीये, भगवंताकडे काही भेदाभेद नाहीये. आपण सर्व ईश्वराचे बाळा आहात, आपण निसर्गाचे बाळा आहात. निसर्ग कोणावरही भेद करत नाही, साधू संत कोणावर मतभेद करत नाहीये. आपण भगवंताचे बाळा आहात. आपण खूप छान श्रवण केलं. आजची गुरुपौर्णिमा पावली असं मी अपेक्षा करतो. मी हनुमंतरायाकडे विनंती करतो, भगवान परमात्मा आपल्याला उदंड आयुष्य देवो, आरोग्य चांगलं देवो, आपल्या मनोकामना पूर्ण करो. आणि विशेष जाता जाता एवढंच सांगेल, मुलींना खूप शिकवा, मुलांना खूप शिकवा, पण मुलांना असं शिकवा की त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचले पाहिजे, राजा शिव छत्रपती वाचला पाहिजे. हो, या सर्व आता जेवढ्याही मंगल मी या देव्यांचं नाव घेतलं तर ह्या सगळ्या इतिहासामध्ये हे सोनेरी पानामध्ये हे सोनेरी चरित्र आहेत. हे यांचं मला असं वाटतं कर्माला प्राधान्य देणारे, कर्म हेच नशीब आहे, कर्म हेच प्रलाब्ध आहे, कर्माला प्राधान्य देणारे हे सर्व दिव्य पुरुष मी आता आपल्या सर्वांसमोर मांडलेले आहे. सज्जनांनो, तुमच्या मोबाईलमध्ये कुणाचे फोटो पाहिजे? व्हिडिओ कोणा कोणा ऐकलाय सांगा बरं, कारण की गुरुदेवाचा व्हिडिओ जर बघितला असेल तर लक्ष असू द्या. कुणाचे फोटो पाहिजे? महामानवाचा फोटो पाहिजे, राजा शिवछत्रपतीचा फोटो पाहिजे, आणि जेवढ्याही दिव्य पुरुषांचे मी नावं घेतलेत तेवढ्यांचे फोटो आपल्या म्हणजे एनर्जी देणारे, प्रेरणा देणारे, मार्ग दाखवणाऱ्यांचे फोटो असले पाहिजे. हे लोक शिक्षकांचे फोटो असले पाहिजे. आपल्या मुलांना अध्यात्म शिकवा, पण अध्यात्म डोळस शिकवा. आपण सगळ्यांनी खूप छान श्रवण केलं, मला खूप छान वाटला आणि ह्या छोट्या चिमुकल्यांनी एक्सप्लेन केलं, छोटे छोटे चिमुकले बोलले, याचा आनंद वाटला. अ, सर्वांना रामकृष्ण आणि जय श्रीराम. अ, आज या व्यासपीठावर बसलेलो आहे. आज जर कोणाची माफी मागितली तर एवढं प्रवचन केलेलं वाया जाईल, बरोबर आहे की नाही? आज कोणाची माफी नाहीये, बरोबर आहे की नाही? आज कोणासंग क्षमा पण नाहीये. या व्यासपीठाच्या जी एनर्जी, जी ताकद, जी उंची आहे, हे ज्ञानाचं व्यासपीठ आहे. मला असंच बोलायचं होतं आणि मी कायम असंच बोलन. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.